नमस्कार, आज आपण परभणी ठिकाणी चारशे पक्षी घेऊन निघालोय. तिथं आपण डिलिव्हरी देणार आहे. आता आपण गाडीमध्ये माल लोड केलेला आहे. तसं साधारण चारशे वीस पक्षी आणि पाच बॅग स्टार्टरच्या असं आपण आता घेऊन निघालोय. तिथनं पुढचा आणि तुम्हाला व्हिडिओ वगैरे बघायला मिळेल तिथं उतरलेला. आता हे लोडिंग केलंय, अनलोडिंगचा वगैरे आम्ही दाखवू.
रात्रीचे साडेबारा वाजले आहेत आणि आपण कंटिन्यू गाडी चालवत आहे. साधारण हा पाचशे किलोमीटरचा सर्व प्रवास असून आपण पहाटेपर्यंत त्या ठिकाणी पोहोचू. आपण परभणी येथे पोचलो आहे आणि शेडवर पक्षी आत्ता उतरला आहे. कॅरेटमधून पक्षी मोजून एक एक करून खाली सोडत आहेत. तुम्ही पक्षी बघू शकता की एकदम फ्रेश आणि टवटवीत आहेत.
रात्री काल सात वाजता पिल्ली इस्लामपूरमधनं लोड करून आता आपण परभणी इथं आलोय. तर साधारण आता गाडी अनलोडिंग केल्या तर चारशे वीस पक्षी आपण आणले, तर चारशे वीस मधले चारशे वीस पक्षी आता सुखरूप आलेत, काही त्याच्यात दगावलेले वगैरे काय नाही. साधारण पक्ष्याचं शेडचं जे नियोजन आहे ते आता तुम्ही बघू शकता यांचं, आणि त्यांच्याकडनंच आपण बाकीची माहिती वगैरे ऐकूया. आता तुम्ही सांगा म्हणजे कसं कसं नियोजन केलंय किंवा हे गाव, तुमचं नाव वगैरे सांगा.
माझं नाव प्रभाकर अण्णासाहेब घोडे, मुक्काम पोस्ट डासाळा, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आणि सुधाकर माने यांच्याकडून मी फलटण गावरान हे पक्षी घेतलेले आहेत. तर सर्वसाधारण पद्धतीनं हे शेड केलेलं आहे. जास्त काय खर्च वगैरे लागलेला नाही शेडला. पंचवीस एक हजार रुपयाच्या आसपास आहे शेड हे. आणि हे पक्षी मी याच्या अगोदर आणलेले आहेत, तर माझ्याकडं त्या पक्षाला चांगली म्हणजे मागणी आहे म्हणून मी डबल हे पक्षी घेतले.
तुम्हाला कशी सर्व्हिस वगैरे कशी वाटली किंवा?
नाही, सर्व्हिस वगैरे छान वाटली, व्यवहार वगैरे क्लिअर वाटला, आम्हाला कुठली अडचण आली नाही, काही नाही.
आता खाद्य वगैरे तुम्ही घेतले स्टार्टर किती?
हो, पाच बॅग आणले की खाद्याच्या.
बरं, आता आणि पक्ष्याची वाढ कशी वाटते तुम्हाला बावीस दिवसाची?
पक्षी बरे वाटायलेत आम्हाला, छान वाटायलेत. बावीस दिवसाचे पक्षी जाण्या थोडासा प्रवास पाचशे किलोमीटरचं अंतर असल्यामुळे थोडेफार परेशान होत झाले पक्षी, पण सुखरूप पोहोचलेत.
बर बरं, आता तरी आता ही त्यांचं पाण्याचं आणि खाद्य जरा दाखवा इकडे.